तर नमस्कार मित्रांनो, तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा खूप स्वागत आहे. तर आपण आलो मोर काढायला. आपले मित्र आहे पाठीमागं. हे बघ, गावाच्या मागंच आहे आपण, इथं गाव आहे आपला आणि आपल्या पाठीमागे संतोष आहे आणि इकडं अभि आहे. तो झाडामध्ये मोर आहे, तिथं मधमाशांचं घरटं आहे, तिथं मध काढायला आपण आलो आहे. हे बघ, मित्र आपला अभि जांभळं तोडतोय. हे बघ, इथं या माशाचं इथं मोर आहे.
त्या विठ्ठल आलता ना इकडे वर, कुठे गेला?
तिथून मध काढायला आपण आलोय.
इकडे.
जरा अवघडच आहे, जरा आतमध्ये हात घालायला जागा करतोय आम्ही. बघू किती मध भेटते आपल्याला, किती नाही. तर मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा. तर बघू मग, आता जागा झाली, आता आतमध्ये हात टाकून बघतोय आपला मित्र अभि, काही मध हाताला लागते का नाही बघू.
नाही, नको जाऊ म्हणा.
लय लांब रे वर.
तर त्याला माशी चावली मला वाटत आहे.
ते दादो.
बाबा.
ए संध्या, संध्या, काहीतरी संध्या.
आणि एक आता आपल्याला मधाचं भलं मोठं पोळं दिसलंय.
त्या लुगडं आण तिकडून. ते तिकडे पत्रवळ्या का काय? हा पत्रवळ्याचा तिकडे होय ना.
मधाचा गारा, आम्ही त्याला मधाचा गारा
अरे होय ना.
जडे त्या वरून पडले हा धक्का.
बोलतोय. ते जागा कमी असल्यामुळं ते अभिला काढताच येत नव्हतं.
मोठावर का?
वरून पडले धपक्यान.
तर असेच काहीच आणलं नव्हतं आम्ही, एक पिशी सापडली, त्याच्यावर मग मध घेतोय आता.
अरे यायला पिशी खोलून ठेवू ना, येडा का रे तू? अरे अशी किती बसल लय अजून त्यावर.
रोज रोज तशीच मध्ये असेल काही टाकेल.
दोन तर गरं सापडलंच.
मध्ये काय काय टाकेल.
अजून बघतोय अभि, अजून आतमध्ये आहे का नाही. हे बघा मित्रांनो, एकदम शुद्ध अशी मध आहे आमच्याकडं आणि झाडामधून काढून ताजी ताजी खायला ती चवच वेगळी नाही का. तर तुम्हाला मित्रांनो मध लागेल तर अवश्य कॉन्टॅक्ट करा.
जड होत ते वरून गाठायला
आपली अभि तुम्हाला ताजी मध काढून देईल. आणि
वर लय खोल आहे अरे.
हे बघा, ह्या मोहरीच्या माश्या ते एकदम शुद्ध असं मध आहे मित्रांनो. हा मध जरा वेगळा तर लागतोय, गोड तर आहे पण दिसायला पाण्यासारखं आहे.
आणि हा पोळा धरणार गेलाय घाबरून.
हा संतोष खूप माशाला घाबरतोय, हा मासा हा घाबरलाय.
केवढा तेवढे रे.
पाण्यासारखा लागत त्या.
हे बघा, अभिच्या हाताला सगळ्या मधीनेच माखून गेलेत.
ते रे पण निघत नाही वर.
एवढी काही म्हणावं तशी मध नाही, आताच बसलेली होती मला वाटतं 5-7 पोळीत. तर आपण आतमध्ये कॅमेरा टाकून बघू बरं
थांब बरं.
किती मध शिल्लक आहे अजून.
आहेत ते.
एक दोन पोळं दिसतात, ते माशावरती गेल्यात, वरती जागा आहे त्यांना बसायला मला वाटतं.
बारीक आहे.
अजून आसपास एक दोन पोळं सापडतील
त्या बाजूला इकडे.
हे जर काढायला.
मला वाटतं. संपली आता, एक दोन सापडलं तर सापडतील, नाही तर नाही, कारण नवीनच मोर होती नाही.
हे
तर चला तर मित्रांनो असेच.
मधगळ करते.
बसल.
तर चला तर आता मित्रांनो, आजच्या दिवसाची आजची मध आहे काढून झाली आपली आता. तर आपण आता टेस्ट करून बघू कसं काय लागतंय ते बघू आपण आता. चालतं मित्रांनो, एक खाऊन तर बघू एक गारा कसे काही आजचे मध. त्या मागून अभि आलाय, त्या अभिनेच मध पाहिली होती, त्यानेच काढून दिलं आपल्याला. जाम भारी लागत आहे, एकदम सुंदर अशी चव आहे. तर हा अभि एकदम मस्त अशी चव आहे मित्रांनो. ह्या आंबे फुलवलेत, करवंद, जांभळं त्यांच्यामध्ये. तर हा आहे आपला संतोष, यांची ही मोर पाहिली होती आजची. तर सकाळी सकाळी फिरायला आला होता आणि त्याला दिसली, त्यांनी सांगितलं चला काढायला, मग आम्ही आलो बा मोर काढायला.
काढून झाली मित्रांनो.
तर चला तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ इथंच संपवतो.
नव्हती.
तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आपल्या चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा.
आता आम्ही चाललोय.
चला तर मित्रांनो, भेटू पुन्हा एकदा जंगलामध्ये अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.
परत भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन मोर काढायला.
चला तर मित्रांनो.